नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनच्या दरामध्ये मोठी वाढ झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाव आहे त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन दाबा. तर सर्वात अगोदर मित्रांनो, परभणी बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये आवक झाली आहे एकशे सत्तर क्विंटलची लोकल सोयाबीनची आणि जास्तीत जास्त भाव हा चार हजार पाचशे पन्नास रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा चार हजार पाचशे रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे जवळपास साडेचार हजाराच्या जवळपास सोयाबीन चालू आहे परभणी बाजार समितीमध्ये. त्याच्यानंतर पुढची बाजार समिती बघायची झाली तर बघूया. नंतर जालना बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर जालना बाजार समितीमध्ये आवक झाली आहे एक हजार नऊशे चोवीस क्विंटलची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त दर हा चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आहे. तर सर्वसाधारण भाव हा चार हजार तीनशे बासष्ट रुपये एवढा ला लागलेला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की सोयाबीनला आज सध्या तरी साडेचार हजाराच्या वर भाव दिसत नाही आहे, परंतु मित्रांनो त्याच्यानंतर पुढच्या बाजार समित्या बाकी आहेत. नंतर पुढची बाजार समिती बघायची झाली तर यवतमाळ बाजार समिती, ज्याच्यामध्ये चारशे अडतीस क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त दर हा चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा चार हजार तीनशे बत्तीस रुपये प्रति क्विंटल एवढा लागलेला आहे. म्हणजे मित्रांनो, यवतमाळ बाजार समितीमध्ये चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये एवढाच भाव चालू धरून चला, साडेचार हजारसुद्धा भाव लागत नाही यवत यवतमाळ बाजार समितीमध्ये. त्यानंतर हिंगोली बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर आवक झाली आहे पाचशे क्विंटलची आणि जास्तीत जास्त दर हा चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा चार हजार तीनशे बासष्ट रुपये एवढा लागणार आहे. तर मित्रांनो, हिंगोली बाजार समितीमधून असाल तुम्ही तर चार हजार पाचशे पंच्याहत्तर म्हणजे चार हजार पाचशे पकडून चला, तुम्हाला साडेचार हजाराच्या जवळपास हिंगोली जिल्ह्यातून असाल तर भाव लागू शकतो सोयाबीन जर विक्रीला काढायचा असेल तर. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे वाशिम बाजार समिती, ज्याच्यामध्ये अठराशे क्विंटलची आवक झाली आहे आणि जास्तीत जास्त दर हा चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये एवढा लागणार आहे आणि सर्वसाधारण भाव हा चार हजार चारशे रुपये एवढा लागणार आहे. तर साडेचार हजार रुपये धरून चला, प्रत्येक बाजार समितीमध्ये साडेचार हजाराच्या वर आजचं सोयाबीन गेलेलं नाही, भाव लागत नाही. साडेचार हजाराच्या वर भाव कोणत्याच बाजार समितीमध्ये दिसत नाही. त्याच्यानंतर शेवटची बाजार समिती आहे तुळजापूर बाजार समिती, ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त दर हा चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये एवढाच लागलेला आहे आणि साठ क्विंटलची आवक झाली आहे. म्हणजे मित्रांनो, चार हजार पाचशे पंच्याहत्तर म्हणजे साडेचार हजार रुपये सर्वसाधारण सोयाबीन असो की चांगल्या प्रकारचं सोयाबीन असो, तर तुमच्या सोयाबीनला चार हजार चारशे पंच्याहत्तर का नाही पण चार हजार चारशे रुपये एवढा भाव लागू शकतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास आणि चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.